नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रीयन कोल्हापुरी ठुशी हा साज महाराष्ट्राच्या पश्चिम घाटातील एक जुना पारंपरिक दागिना आहे. महाराष्ट्रीयन प्रत्येक महिलेला आवडणारा हा लोकप्रिय दागिना आहे. कोल्हापुरी ठुशीच्या विविध डिझाईन्स आपण जाणून घेऊया. त्यामध्ये सूर्य कोल्हापुरी ठुशी, कमळ कोल्हापुरी ठुशी, चंद्रकोर पेंडेंट कोल्हापुरी ठुशी असे अनेक विविध प्रकार आहेत. महाराष्ट्रात साडी, नऊवारी, पैठणीबरोबर ही ठुशी स्त्रिया गळ्यामध्ये घालतात. त्यामुळे स्त्रियांच्या सौंदर्यामध्ये अधिकच भर पडते. महाराष्ट्रातील लग्नामध्ये नवरी ही ठुशी सप्तपदीसाठी आवर्जून घालते. त्यामुळे त्या नवरीचा लूक हा एकदम छान दिसतो. हा दागिना महाराष्ट्रीयन स्त्रिया एखाद्या वेडिंगमध्ये आवर्जून घालतात. तुम्ही हा दागिना घातल्यास तुमचा लूक एकदम रॉयल, राजेशाही दिसेल. राजघराण्यातील स्त्रिया हा दागिना आवर्जून घालत असे. ही गोल्ड ठुशी मार्केटमध्ये कोणत्याही ज्वेलरी शॉपमध्ये तुम्हाला मिळेल. या ठुशीच्या खूप सुंदर अशा डिझाईन्स मार्केटमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. ही कोल्हापुरी ठुशी ट्रेडिशनल घातली तरी खूपच सुंदर दिसेल. एखाद्या स्त्रीला ही ठुशी करायची असेल तर तिच्या बजेटला परवडणारा हा महाराष्ट्रीयन दागिना आहे. महाराष्ट्रीयन ठुशीला कोल्हापुरी साज म्हणून ओळखले जाते. नऊवारी साडी घातल्यास कपाळावर चंद्रकोर टिकली लावून नाकामध्ये नथ व गळ्यात ठुशी घातली तर तुम्ही एकदमच छान दिसाल. ही सोन्याच्या मण्याने गुंफलेली असल्यामुळे या ठुशीला ठसठशीत अशी ठुशी असे म्हणतात. तुम्ही एखाद्या लग्नामध्ये किंवा पार्टीसाठी किंवा पूजाविधीसाठी ही महाराष्ट्रीयन ठुशी गळ्यामध्ये घातली तर खूपच ॲट्रॅक्टिव्ह दिसेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.